नमस्कार फ्रेंड्स, दीपा's कुकिंगमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत ज्वारी बाजरी मिक्स पिठाचा छान kurkurit dosa आणि मस्त चटपटीत टोमॅटोची चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे ज्वारी बाजरी मिक्स पीठ घेतलेलं आहे एक वाटी. दोन्ही पीठ समान प्रमाणात आहे आणि लसूण मिरची पेस्ट घातलेली आहे. थोडासा कांदा घातलेला आहे बारीक चिरलेला, थोडीशी मेथी, थोडंसं गाजरचं किस. अगदी ऑप्शनल आहे हे सर्व साम साहित्य, नाहीतर तसंही आपला डोसा छान होईल. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, पण भाज्या तेवढ्याच आपल्या पोटात जातात, पौष्टिक असतात. इथे एक वाटी पाणी टाकलेलं आहे, अर्धा चमचा मीठ आणि सर्व छान मिक्स करून घेऊ आणि थोड्या वेळेला बाजूला ठेवू. ते पाणी एक वाटी घातलेलं आहे सध्या, नंतर आपल्याला आणखी घालायचं आहे. चिमूटभर हळद घातलेली आहे, म्हणजे जेव्हा आपला डोसा तयार होतो ना तेव्हा छान मस्त रंग येतो त्याला. आता याला थोडंसं बाजूला ठेवून देऊ. आणि इथे कढई गरम केलेली आहे, दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊ देऊ. एक चमचा चना डाळ, एक चमचा उडद डाळ आणि मस्त टोमॅटोची चटणी तयार करून घेऊ. सर्व छान होऊ द्यायचं आहे. एक उभा कांदा चिरून टाकलेला आहे. कांदा छान होऊ द्यायचा आहे, जास्तही नाही, थोडासा ट्रान्सलुसंट झाला की छान, खूप जास्त वेळ नाही होऊ द्यायचा. चार लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. तिखट जर तुम्ही कमी खाणार असाल तर दोनच टाका आणि मस्त होऊ द्यायचे सर्व साहित्य छान. एक टोमॅटो टाकलेला आहे. आता मस्त परतून घेऊ सर्व. अगदी एक दोन मिनिट आपल्याला शिजू द्यायची आहे चटणी, खूप जास्त शिजवायचंच नाही आहे. अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, म्हणजे टोमॅटो छान लवकर शिजू नये. सर्व मस्त परतून घेऊ आणि अगदी थोड्या वेळ आपण याला शिजू द्यायचं आहे. बघू शकता थोडेसे त टोमॅटो नरम झाले की काढून घ्यायचे. मस्त चटपटीत चटणी तयार होते.
बघू शकता छान थंड होऊ द्यायचं आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. गरम गरम मिक्सरच्या भांड्यामध्ये कधीच काढायचं नाही. सर्व साहित्य छान थंड होऊ देऊ आपण आणि मगच काढू. आता याला छान बारीक करून घेऊ. बघू शकता. आणि थोडंसं दोन तीन चमचे चिंचेचं पाणी घातलेलं आहे. आता परत याला छान मिक्सरमधून काढून घेऊ. बघू शकता छान थिक आपली चटणी तयार झालेली आहे. यात थोडंसं पाणी अजून ॲड करू शकता तुम्हाला हवं असल्यास, पातळ चटणी हवी असल्यास. आता यावर तडका घालण्यासाठी छान तेल गरम करून घेतलं आहे तडका पॅनमध्ये आणि मोहरी टाकत आहे. छान मोहरी तडतडू द्यायची. थोडंसं जिरा, अगदी पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरा, चिमूटभर हिंग आणि कढीपत्ता आणि मस्त फोडणी पण चटणीवर टाकून द्यायची. इथे आपली चटणी रेडी झालेली आहे. खूप छान लागते. मस्त कुरकुरीत डोश्यासोबत छान चटणी तयार झालेली आहे. आता इथे आपलं बॅटर बघून घेऊ. बॅटरही छान मुरलेलं आहे. आता आणखी पाणी ॲड करायचं आहे. आपण एक वाटी पीठ घेतलेलं आहे, त्याला तीन वाटी पाणी लागेल आपल्याला. एक वाटी पाणी आणखी घालणार आहे आणि सर्व छान मिक्स करून घेऊ. अगदी पातळ बॅटर हवं आहे आपल्याला. आणखी पाणी घातलेलं आहे. पाणी आरामात मावते. जर नंतर तुम्हाला थोडंसं थिक वाटल्यास आणखी पाणी टाकू शकता. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. यात काही टाकण्याची गरज नाही. इनो, सोडा, ता तांदळाचं पीठ काहीच टाकण्याची गरज नाही. तसंही आपला डोसा छान कुरकुरीत होणार आहे. आता पॅन इथे गरम करून घ्यायचं आणि तेल लावून घ्यायचं. पॅन जर जास्त गरम झाला तर थोडंसं पाणी टाकायचं आणि टेम्परेचर ॲडजस्ट करून घ्यायचं. खूप गरम गरम तव्यावर टाकायचं नाही. आणि अजून मस्त टाकून देऊ आपण बॅटर. सर्व बॅटर छान मीडियम फ्लेमवर याला छान होऊ द्यायचं. चार पाच मिनिट लागतील आपल्याला एक डोसा होऊ द्यायला. बघू शकता मस्त कुरकुरीत झाला आहे आणि का आपोआपच निघून आलेला आहे तो बाहेर. काढायचं कामही नाही.
बघू शकता अलगद वर का आलेला आहे. आता आपण हलक्या हाताने काढून घेऊ. मस्त kurkurit dosa तयार होतो. काहीच टाकलं नाही, दही नाही, सोडा नाही, इनो नाही. बघा छान कुरकुरीत झाला आहे, हातानेही आपल्याला काढता येतो. आता याच्यावर टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी पाणी टाकून द्यायचं आणि तेल टाकायचं, नाहीतर आपला डोसा चिपकून जाईल. तेल लावून घेतलं आहे. परत एक डोसा आपण काढून बघू. बॅटर असं टाकायचं की जाळी पडली पाहिजे. सर्व कडेने छान बॅटर टाकून द्यायचं आणि याला मीडियम फ्लेमवर छान होऊ द्यायचं. तीन चार मिनिट छान, पाच मिनिट तरी लागतील आपल्या बॅटरला आणि आपोआपच डोसा वर येतो. मस्त kurkurit dosa तयार होतो. अगदी पौष्टिक आहे. छान ब व्हेजिटेबल्स टाकलेले आहे आपण. बघा हातानेच निघतो. इथे आपला डोसा तयार झाला आहे. तुम्हीही करून बघा आणि कसा झाला मला नक्की सांगा. बघा एक तोडून दाखवते. ती कुरकुरीत टेक्स्चर झालेलं आहे. मस्त तुम्ही करा आणि छान मस्त चटणीसोबत सर्व करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.